सभापती महोदय, हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याचा वापर करायचा अधिकार शासनानं कुणालाही दिलेला नाही, आमच्या अधिकाऱ्यांना तर बिलकुलच नाही आहे. परंतु मी माझ्या पहिल्याच प्रश्न म्हणजे आपल्या परिणय फुकेंच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की कामगारांना आपण पगारवाढ जी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या पद ज्या ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण मध्यं मध्यंतरीच्या काळामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीच्या अनुषंगानं काही रक्कम जी होते पैसे कुठेही गेलेले नाही. सभापती महोदय, मासिक तूट आहे ती चौसष्ट कोटी आहे. जानेवारी पंचवीस मध्ये जे अखेर सवलत मूल्यांची रक्कम आहे पाचशे ब्याऐंशी कोटी येणे बाकी आहे, शासनाकडूनच येणं बाकी आहे. आणि तसेच मानव विकास योजनेचे दोनशे सदुस अडुसष्ट कोटी रुपये येणे बाकी आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. परंतु कर्मचाऱ्यांच्या व्याजाच्या रकमेचे नुकसान झालेले नाही आणि त्यांना व्याज जमा करण्यात येत आहे सभापती महोदय, त्यामुळे कर्मचाऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि एकही कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधीचा जो पैसा आहे तो इतरत्र खर्च झालेला नाही.